लिपिक संवर्गीय संघटनेचा, लिपिक संवर्गीय संघटनेचा, लिपिक संवर्गीय संघटनेचा, लिपिक संवर्गीय संघटनेचा,
2 मिनिट.
लिपिक संवर्गीय संघटनेचा, लिपिक संवर्गीय संघटनेचा, लिपिक संवर्गीय संघटनेचा, लिपिक संवर्गीय संघटनेचा.
प्रमोद ताराचंद कुवर, अध्यक्ष जे महाराष्ट्र राज्य कृषी विभाग लिपिक संवर्ग संघटनेचा जिल्हाध्यक्ष. आमची मागणी आहे कृषी आयुक्तालय कृषी सहसंचालक आस्थापना हे पद लिपिक संवर्गातून भरण्याबाबत आंदोलन आमचं चालू आहे. 25/9/24 पासून आमचं हे आंदोलन चालू आहे, तर ते बेमुदत आहे. आम्ही महाशय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी जातो आहे.
तुमच्या मागण्या काय काय?
कृषी आयुक्तालयाचे सहसंचालक आस्थापना हे पद भरणेबाबत लिपिक संवर्ग प्रवर्गातून आंदोलन चालू आहे आमचं हे. तर ते महाशय आयुक्त कृषी आयुक्तालय वारंवार लेखी पाठपुरावा करून देखील याच्यावर न्याय मिळालेला नसल्यामुळे त्याबाबत आमचं आता शासन दरबारी देण्यासाठी आमचं हे कार्यवाही चालू आहे. पासून जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे काम बंद आंदोलन चालूच राहणार आहे.